हॅलो गाईज, महालक्ष्मी साडी डेपोमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला 70 रुपयापासून साडी दाखवणार आहे, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार दादा.
नमस्कार.
आज काय स्पेशल दाखवणार?
आज स्पेशल घेऊन आलो आहे आणि कमी रेंज साडी घेऊन आलो आहे, चांगल्या क्वालिटीमध्ये घेऊन आलो आहे. हे बघा, अशा प्रकारची हे खूप सुंदर साडी आहे, फक्त 70 रुपयामध्ये. हे बघा, अशा प्रकारचा हा खूप सुंदरसा पॅटर्न आहे. त्याच्यामुळे तुम्हाला तुम्हाला डिझाईन्स असं भेटणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला काठपदर पण येणार आहे, प्रिंटेड पण येणार आहे आणि कॉटन पण येणार आहे. फक्त हा तुम्हाला 70 रुपयामध्ये भेटणार आहे.
मिक्स येणार फॅब्रिक?
हो, फॅब्रिक मिक्स येणार त्यामध्ये. हे बघा, अशा प्रकारचे खूप डिझाईन्स आहे त्याच्यामध्ये. हे बघा, हे फक्त 70 रुपयामध्ये.
70 रुपये.
याच्यामध्ये कॉटन आहे, कोटा आहे, सुपरनेट आहे, काठपदर आहे, प्रिंटेड आहे, सर्व प्रकार तुम्हाला फॅब्रिक भेटणार आहे. फक्त तुम्हाला हा 70 रुपयामध्ये भेटणार आहे.
फक्त 70 रुपयामध्ये.
हो, फक्त 70 रुपयामध्ये भेटणार आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, अशा प्रकारचा हा प्युअर क्रेप सिल्कमध्ये आहे.
पुढची व्हरायटी दाखवा.
खूप सुंदर पॅटर्न आहे. हा इटालियन सिल्कमध्ये आहे. हे बघा, अशा प्रकारचा खूप सुंदर पॅटर्न आहे. तुम्हाला याच्यात कलर डिझाईन्स पाहायला भेटतील तुम्हाला त्यामध्ये. हे बघा, अशा प्रकारचे खूप डिझाईन्स तुम्हाला हे
म्हणजे देणे घेण्यासाठी पण चालेल आणि विक्रीसाठी पण चालेल.
हो, देण्या घेण्यासाठी पण चालेल, विक्रीसाठी पण चालेल किंवा डेली यूजसाठी पण खूप सुंदर पॅटर्न आहे.
हा काय रेट बसेल?
फक्त हा 119 रुपये आपल्याला, फक्त 119 रुपये.
119 रुपये. हा फॅब्रिक कुठलं ओपन करून दाखवा साडी.
हा इटालियन सिल्कची साडी येणार आहे. खूप सुंदरसा पॅटर्न आहे बघा. हा इटालियन सिल्क फॅब्रिक येणार आहे बघा. असं बघा, एकदम सॉफ्ट आणि इटालियन सिल्क आहे एकदम प्युअर इटालियन आहे.
प्युअर इटालियन आहे. 119 रुपयामध्ये. तुम्ही बस्ता वगैरे बांधायसाठी पण येऊ शकता
हो
आणि घरगुती जर बिझनेस जर करत असेल तरी पण येऊ शकता तुम्ही महालक्ष्मी साडी डेपोमध्ये.
हो, आणि डेलीसाठी पण खूप सुंदर पॅटर्न आहे आता.
पुढील व्हरायटी
हो, अशा प्रकारचा हा पॅटर्न आहे, सुंदर पॅटर्न आहे. हा माहेश्वरी कॉटन.
माहेश्वरी कॉटनमध्ये.
हो, माहेश्वरी कॉटनमध्ये खूप सुंदर पॅटर्न आहे आणि एकदम रिच आहे आणि ऑफिशियल साडी. हे बघा, अशा प्रकारचा खूप सुंदर पॅटर्न आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स आहेत, आता तुम्हाला डिझाईन्स पण पाहायला भेटतील. हे बघा,
यामध्ये डिझाईन्स किती आहेत?
याच्यामध्ये तुम्हाला 22 ते 23 डिझाईन्स पाहायला भेटतील आणि प्रत्येक डिझाईनमध्ये तुम्हाला 7 ते 8 कलर्स पण पाहायला भेटतील.
काय रेट बसेल हा?
हा फक्त तुम्हाला 199 रुपये बसेल तुम्हाला फक्त.
199 रुपये.
हो, फक्त 199 रुपये.
विथ ब्लाऊज आहे.
विथ ब्लाऊज पीस साडी आहे आणि ऑफिशियल साडी आहे, असं म्हणजे डेली यूजला वापरण्यासारखी साडी आहे. हो,
फक्त 199मध्ये माहेश्वरी कॉटन.
हो, फक्त 199 मध्ये भरपूर डिझाईन्स पाहायला भेटतील तुम्हाला.
डिझाईन्स वगैरे भरपूर मिळतील शॉपला आल्यावर. पुढील व्हरायटी दाखवा.
हो, हे बघा, अशा प्रकारचा हा खूप सुंदर पॅटर्न आहे आणि खूप रिच आहे. हे बघा, हा with blouse piece crepe silk, pure crepe सिल्कची साडी.
क्रेपमध्ये.
हो, प्युअर क्रेप आहे बघा. असं फॅब्रिक एकदम सॉफ्ट येणार आहे. म्हणजे कलर्स वगैरे तुम्हाला असे 7 ते 8 कलर्स पाहायला भेटतील त्या तुम्हाला. हे बघा, खूप सुंदर पॅटर्न आहे. आपण एक तुम्हाला एकदम रिच आहे आणि सुद्धा तुम्हाला 8 कलर्स पाहायला भेटतील. हे बघा, अशा प्रकारचे 8 कलर्स आहेत.
काय बसेल रेट क्रेप सिल्क?
हा फक्त तुम्हाला हा 219 रुपये भेटणार आहे.
200 219 रुपये विथ ब्लाऊज.
19 रुपये. हो, विथ ब्लाऊज पीस. हे बघा, त्यातले एक कलर्स फक्त 219 मध्ये.
219 रुपये.
हो.
पुढची व्हरायटी दाखवा.
हे बघा, हा एक वेटलेस कपडा म्हणून आहे, खूप सुंदर आहे आणि हे डेली यूजची साडी आहे. हे बघा, वेटलेसमध्ये खूप सुंदर आहे आणि एकदम हा डेली यूजची साडी आहे.
वेटलेसमध्ये.
मला कलर्स भेटतील आणि त्याचे डिझाईन्स पण भेटतील. हे बघा, खूप सुंदर पॅटर्न आहे.
हा काय रेट बसेल वेटलेस?
हा 211 रुपये.
211 रुपये.
हो.
त्यामध्ये डिझाईन्स वगैरे मिळतील पाहायला.
हो, तुम्हाला याच्यामध्ये 12 डिझाईन्स पाहायला भेटतील आणि प्रत्येक डिझाईन तुम्हाला कलर्स पाहायला भेटतील.
आपण फक्त सॅम्पल बघतोय, तुम्हाला डिझाईन शॉपला आल्यावर मिळून जातील.
हो हो, तर तुम्हाला भरपूर डिझाईन भेटतील.
पुढील व्हरायटी घ्या.
हे पटोला सिल्क. हे बघ.
पटोला सिल्क.
हो,
पटोला सिल्कमध्ये तुम्हाला कलर्स वगैरे मिळतील, डिझाईन वगैरे मिळतील. काय रेट बसेल हा?
हा तुम्हाला फक्त हा 245 रुपये बसणार तुम्हाला.
245 रुपये.
हो, प्युअर पटोला सिल्क.
पाहू शकता पटोला सिल्क आहे.
खूप कलर डिझाईन्स आहेत तुम्हाला.
डिझाईन्स वगैरे द्यायला पण छान आहे. तुम्ही डेली यूज पण करू शकता.
हे बघ. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पण 22 ते 23 डिझाईन्स पाहायला भेटणार आहे आणि तुम्हाला प्रत्येक डिझाईनमध्ये कलर्स पाहायला भेटणार आहे.
अशा टाईप कलर्स वगैरे येतात. पुढची व्हरायटी घ्या.
ठीक आहे ना. हे बघा, आता हा एक नवीन पॅटर्न आलोय, हँडवर्कमध्ये ऑर्गन्झा साडी घेऊन आलोय आणि केवळ कमी रेंजमध्ये घेऊन आलोय.
काय रेट बसेल हा?
हे बघा, हे प्युअर ऑर्गन्झा साडी आहे. ॲक्च्युली मार्केटला आपल्याला गेलं तर 650-700 रुपये, फक्त आपल्याकडे 240 रुपयाला भेटणार आहे.
फक्त 240 रुपये.
हो, फक्त 240 रुपये.
त्यामध्ये कलर्स
याच्यात 8 कलर्स पाहायला भेटतील तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारचे खूप सुंदर कलर आहेत त्यात. हे बघा, हे त्यातले हा 8 कलर्स आहेत, फक्त 240 रुपये भेटणार आपल्याला. प्युअर ऑर्गन्झा साडी फक्त 240 रुपये.
240 रुपयामध्ये. पुढील व्हरायटी का?
हा बघा, एक हा हँडवर्क ऑर्गन्झामध्ये आहे, खूप छान पॅटर्न आहे आणि खूप सुंदर आहे आणि कमी रेंजमध्ये आहे. हे बघा, अशा प्रकारचा हा पूर्ण वर्क येणार आहे आणि ह्याचा विषय म्हणजे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल साडीला. अशा प्रकारचा हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, त्यातले कलर्स आणि कमी रेंजमध्ये फक्त 350 रुपयामध्ये भेटणार.
फक्त 350 रुपयामध्ये.
फक्त 350 रुपये.
रिचमध्ये आहे, स्टँडर्ड आहे, फॅन्सीमध्ये नो मेंटेनन्स साडी आहे.
हो, स्टँडर्ड एकदम म्हणजे खूप. हो, फक्त 350 मध्ये. हो, हे बघा.
350 रुपयामध्ये.
हो,
डिझाईन्स वगैरे एम्ब्रॉयडरी वेगवेगळे आहे प्रत्येक पीसवर. कलर्स वगैरे मिळतील तुम्हाला.
कलर वगैरे भरपूर भेटतात तुम्हाला.
हा बघा, आता हा नवीन पैठणी घेऊन आलो आहे, हा सिमर पैठणी.
सिमर पैठणी.
हो, खूप सुंदर आहे, एकदम छान आहे, एकदम सॉफ्टमध्ये आणि कमी रेंजमध्ये.
काय रेट बसेल हा?
फक्त हा 499 रुपये.
फक्त 499मध्ये.
हो, फक्त 1250 रुपये.
मार्केट प्राईस काय असेल याची? 1250 रुपये.
हो, हे बघा त्यातले हा कलर्स, तुम्हाला 5 कलर्स पाहायला भेटेल. हे बघा याच्यातले कलर्स, याच्यातले 5 कलर्स.
499मध्ये तुम्हाला पैठणी मिळते.
हो, आणि सॉफ्ट पैठणी,
सॉफ्ट पैठणी आहे, कडक वगैरे नाही, फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे. पुढील व्हरायटी दाखवा.
हे बघा कॉपर कंचीपुरम, हे बघा खूप सुंदर पॅटर्न आहे आणि एकदम रिच आहे.
कांचीपुरम सिल्क.
हो, कांचीपुरम सिल्क्स आणि कॉपर जरीमध्ये. हे बघा यातले कलर्स आहे, तुम्हाला 4 ते 5 डिझाईन्स पाहायला भेटतील. हे बघा आणि खूप सुंदर पॅटर्न आहे.
काय रेट आहे याचा?
फक्त हा 520 रुपये बसणार आपल्याला.
520 रुपयामध्ये.
हो, फक्त 520. हे बघ आणि कॉपर जरीमध्ये.
कांचीपुरम सिल्क 520मध्ये.
हे बघ,
पुढची व्हरायटी दाखवा.
हे बघा, हे एक पण छान आहे. हे साऊथ कांजीवरममध्ये आलेला आणि खूप सुंदरसा पॅटर्न आहे. हे बघा एकदम रिच आहे, असं पूर्ण तुम्हाला चेक्समध्ये भेटणार आहे आणि खूप छान पॅटर्न आहे.
धर्मावरम बॉर्डर म्हणतात त्याला.
धर्मावरम बॉर्डरमध्ये, त्याच्यामुळे तुम्हाला धर्मावरम बॉर्डर आहे, अशा प्रकारचा कांजीवरम बॉर्डर पण आहे. त्याच्यामुळे तुम्हाला 3 प्रकारची बॉर्डर भेटणार आहे. हे बघा अशा प्रकारे तुम्हाला ते 3 डिझाईन्स पाहायला भेटणार आहे. प्रत्येक डिझाईनमध्ये तुम्हाला 8 कलर्स पाहायला भेटणार आहे.
काय रेट बसेल हा?
फक्त तुम्हाला हा 650 रुपये भेटणार आहे.
फक्त 650मध्ये.
फक्त 650 मध्ये.
यापुढील व्हरायटी.
हे बघा, हा एक खूप सुंदर पॅटर्न आहे आणि खूप छान आहे. हे टिश्यू सिल्कमध्ये आहे. ॲक्च्युली तुम्ही टिश्यू सिल्क पाहायला गेलं तर तुम्हाला 1500 2000 रेंजमध्ये जातो. आपण हा कमी रेंजमध्ये घेऊन आलो. हे बघा अशा प्रकारचा पॅटर्न आहे आणि खूप छान आहे आणि कलर पण खूप सुंदर आहेत आणि एकदम कमी रेंजमध्ये आहे हा.
काय रेट बसेल हा?
फक्त हा 625 रुपये भेटणार आपल्याला.
625मध्ये.
हो, फक्त 625. हो, त्यातले कलर्स आहेत असे, यात तुम्हाला डिझाईन्स पण पाहायला भेटतील. हे बघा, हे त्यात तुम्हाला 5 ते 6 कलर्स पाहायला भेटणार आहेत. आणि हे बघा
अशा असंख्य व्हरायटी पाहण्यासाठी महालक्ष्मी साडी डेपो फुरसुंगी एक वेळ आवश्यक भेट द्या. तुम्हाला पैठणी वगैरे सर्व, कांजीवरम, धर्मावरम, प्युअर सिल्क सर्व मिळेल. हे बघा, पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा.